नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या rajya utpadan shulk विभागामध्ये जी जवान पदाकरिता जी भरती प्रक्रिया झालेली आहे सध्याची, तर त्याच्यासाठी तुम्हाला मी एक्सपेक्टेड कट ऑफ काय असणार आहे याची माहिती सांगणार आहे. त्यामुळं व्हिडिओ माझा शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता बघा, ही ॲक्च्युली विद्यार्थ्याची मागणी आहे की एक्सपेक्टेड कट ऑफ टाका. ॲक्च्युली मी त्याच्यासाठी विद्यार्थ्याकडनं माहिती गोळा केली होती, एक गुगल फॉर्म भरून घेतला होता आणि त्याच्यात ज्या विद्यार्थ्यांनी मार्क भरलेले आहेत तर त्या बेसिसवरतीच आपण काय करतो की हा एक्सपेक्टेड कट ऑफ काढत आहोत. तर बघा, लक्षात ठेवा, एक्सपेक्टेड कट ऑफ जो असतो तो एक्सपेक्टेड कट ऑफ सारखंच त्याला ट्रीट करा, त्याला एवढं हे घ्यायची गरज नाही. कारण कसं होतं, काय झालं विद्यार्थी काय होतात की डिसमूड होतात, तर त्यामुळे एक्सपेक्टेड कट ऑफ टाकला, मी मुद्दामून हे केलेला टाकला नव्हता, पण विद्यार्थ्यांची मागणी वाढत असल्यामुळे मी हा कट ऑफ टाकत आहे. बाकी मला कोणाला दुखवायचं किंवा याचं मला अजिबात हे नाही. तुम्ही एक्सपेक्टेड कट ऑफ सारखंच याला बघा, फक्त अंदाज आहे. अंदाज कधी कधी बरोबर येतात, कधी कधी चुकतात. फक्त अंदाज काढताना आपण कसं की रँडमली असाच हवेत ढगात गोळ्या नाही मारत, आपण काय करतो की कुठली तरी माहिती असते त्याच्या बेसिसवरती आपण काय करतो की हे कट ऑफ डिसाईड करत असतो. त्यामुळे त्याच्यासारखं त्याला घ्या. आता मी सांगतो गोष्ट तुम्हाला. तर विषय असा आहे की ही जी जाहिरात आलेली आहे ती बघा, जाहिरात जर बघितलं तुम्ही तर टोटल 568 पद आहेत माझ्या माहितीनुसार. टोटल जर बघितले तर 568 पद आहेत. आता याच्यामध्ये कसं आहे तुम्हाला सांगतो की कॅटेगरीनुसार पद, आता या कॅटेगरीनुसार पदांवरती सगळा डिसाइडेड असतो. आता जर बघा तर SC साठी 81 पद आहेत, लक्षात घ्या, 81 पद आहेत आणि त्याच्यामधले 27 पदं आहेत ती सर्वसाधारण आहेत, ती महिलांची पदं आहेत ती 24 आहेत. तर बघा, तुम्ही जर बघाल तर जवळपास अर्धी पदं, जवळपास सांगत आहे मी, अर्धी पदं जी आहेत ती महिलांसाठी आहेत. तुम्ही बघा इथं जर बघितलं तर 14 पैकी 5 सर्वसाधारण आहेत आणि 4 महिलांची आहेत. इथं 6 महिलांसाठी 6 सर्वसाधारण, 8 महिलांसाठी 8 सर्वसाधारण, 4 महिलांसाठी 4 सर्वसाधारण, 37 महिलांसाठी 42 सर्वसाधारण आहेत. त्याच्यानंतर ना इथं 2 आणि 4, त्याच्यानंतर खाली तसंच असणार ओपनसाठी. त्यामुळे महिलांचा कट ऑफ जो आहे तो खूप कमी लागणार आहे, खूप कमी, खूपच कमी काय काय की महिलांचा कट ऑफ जो आहे तो लागणार आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर ना आता एक गोष्ट सांगायची झाली तुम्हाला की आता सर्वसाधारणमध्ये ही पदं जी आहेत 8 पदं काय होतात की ॲड होतील. बघा, ही पदवीधर अंशकालीन जे पदं असतात ती सहसा भरली जात नाहीत. ॲज it is मला एक्सपिरियन्स आहे, मी खूप साऱ्या ठिकाणी पाहिलेले आहेत की ही पदं जी असतात ती ॲज it is राहतात. त्यामुळं तुम्ही बघाल तर हे 27 प्लस हे 8 पदं जे आहेत ती काय होतील की ॲड होतील हे 27 पदं. त्याच्यानंतर इथं सर्वसाधारणची फक्त 2च पदं आहेत. त्याच्यानंतर इथं जर बघाल तुम्ही तर VGA मध्ये 5 सर्वसाधारणचे आणि 1 पदवीधर अंशकालीनचं पद अशी टोटल काय होतील की 5 पदं ॲड होतील इथे. इथं परत काय करणार की सर्वसाधारण प्लस 6 पदं ॲड होतील. त्याच्यानंतर इथं जर बघाल म्हणजे मी हे इथं ॲड करायचं, ॲक्च्युली मी इथे ॲड करायचं जे इथे केलेलं आहे, त्यामुळे कन्फ्यूज नका हो, मी उलटं करेल वाटलं तर म्हणजे तुम्हाला कन्फ्यूज नाही तर तुम्ही म्हणाल की पदवीधर अंशकालीनमध्ये काय ॲड करत आहे मी. तर इथं 27 प्लस 8 पदं ॲड होतील इथे, ओके, 35 पदं होतील. इथं नाही, इथं प्लस 1 म्हणजे टोटल 6 पदं होतील हे. त्याच्यानंतर इथं प्लस 2 म्हणजे इथं 8 पदं होतील. त्याच्यानंतर इथं 10 पदं होतील हे. त्याच्यानंतर इथं 5 पदं होतील टोटल. इथं 42 प्लस 12 जर बघितलं तर हे 52 पदं होतील इथे, 54 सॉरी 54 इथं 5 पदं होतील SBC मध्ये. त्याच्यानंतर EWS मध्ये जर बघितलं तर हे 18 प्लस 6 अशी 24 पदं होतील इथे. आणि ओपनसाठी जर बघितलं आपण तर 73 प्लस 23 म्हणजे जवळपास 96 पदं इथे होतील, 96 पदं होतील. त्यामुळं कट ऑफ जो आहे तो थोडा कमी लागेल, थोडा कमी लागेल आता मी सांगत आहे, कारण इथं 23 पदं ॲड झाल्यानंतर ना बघा आता, पण असं विषय असा आहे की तुम्ही जर आपली याची लिस्ट जर बघितली, ग्राउंडची लिस्ट तुम्ही जर पाहिली, लेखी परीक्षेची लिस्ट, तुम्हाला लेखी परीक्षेची लिस्ट बघतो आता. लेखी परीक्षेच्या लिस्ट, ग्राउंड वेळापत्रक सुधारित यादी ही ते आहे. आता हे जर बघितलं तर तुम्ही बघा हे मार्क जे आहेत ते पॉईंटमध्ये आहेत. लक्षात घ्या की इथं कसे आहेत की पॉईंटमध्ये तुम्ही बघाल की 108 मध्ये इथे 2 विद्यार्थी बसले, 107 मध्ये, 106 मध्ये एवढे सगळे विद्यार्थी आहेत. तुम्ही बघा 106 मध्ये, 105 मध्ये खूप सारे विद्यार्थी आहेत, 104 मध्ये अजून जास्त विद्यार्थी आहेत. त्याच्यानंतर म्हणजे हा पॉईंटमध्ये तो एकच 104चा एकच विद्यार्थी दिसेल, म्हणजे हे खूप सारे विद्यार्थी तुम्हाला दिसेल. इथं जर बघाल तुम्ही तर या यादीनुसार थोडं मोठं करेल मी, हां इथं बघा 106 वाले तुम्ही बघाल तर इथून सुरुवात होते, 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 विद्यार्थी ऑलमोस्ट 106चेच आहेत तुम्ही. तर याच्यामुळे काय होतं की आता याचे हा जे डिजिट आहे ते 5 डिजिट आहेत नेक्स्ट आहेत, म्हणजे 0.5 डिजिट आहेत. त्यामुळे काय होतं कट ऑफ जो आहे तो एवढा जास्त फरक पडत नाही याच्यामध्ये. तुम्ही जरी जागा वाढल्या तरी एवढा फरक पडणार नाही, पण नक्कीच तुम्हाला फरक दिसेल ग्राउंडच्या मार्कामुळे. ग्राउंडमध्ये विद्यार्थी जसं कव्हर करतात तर त्याच्यामुळे कट ऑफ जो आहे तो एक्सपेक्टेड कट ऑफ जो होता त्याच्यापेक्षा कमी लागणार आहे का. तर त्याच्यामुळे जो कट ऑफ सांगत आहे मी, लक्षात घ्या, तो आता लक्षात घ्या की मी सांगणार. तर बघा टोटल 56 पदं आहेत, त्यातली 5-6 सोडली तर बाकी सगळी पदं याच्यात ॲड होणार आहेत या 79मध्ये, 89मध्ये हे पदं होणार. महिलांना त्याचा काही फायदा नाही होत. महिलांना हीच पदं भरली जातात, यांची हीच पदं भरली जातात, यात एकही पदं ॲड होत नाही, याच्यातली हीच पदं भरली जातात, यातली एवढी पदं भरली जातात, याच्यातली एवढीच पदं भरली जातात. फक्त सर्वसाधारणची पदं आहेत ना, ही पदं 25 56 याच्यामध्ये, सॉरी याच्यामध्ये ॲड होतात हे. आता कट ऑफबद्दल बोलूयात. तर ही यादी आहे पाठवलेली विद्यार्थ्यांनी. तर ही यादीनुसार जर बघितलं आपण तर तुम्हाला बघाल की विद्यार्थी आता इथं काही काही विद्यार्थ्यांनी कसेही मार्क टाकले आहेत, काही विद्यार्थ्यांनी. पहिलं तर विद्यार्थ्यांना समजायला पाहिजे मार्क भरताना की हे मार्क जे इथं जर बघितलं तर सगळे मिळून 200 पैकी गुण आहेत. हे 200 पैकी म्हणजे 120 मार्क लेखीचे आहेत आणि 80 मार्क जे आहेत ते आहेत तुमचे मैदानी चाचणीचे असणार आहे. म्हणजे 200 पैकी तुमचा कट ऑफ जो असणार आहे तो लागणार आहे. तर काही विद्यार्थ्यांनी इथं जर बघाल तुम्ही तर याच्यात मार्क असे टाकलेले आहेत. आता 173 याला टोटल सगळे टाकायचे होते की माहिती नाही, 173 असू शकतात 173 यांचे, त्यांनी ते दोन्ही टाकले, त्यांनी 131. आता हे ग्राउंडचे मार्क यांनी 200 टाकलेत, माहिती नाही काहून कोणत्या बेसिसवर त्यांनी टाकले आहेत, त्यामुळं हे सोडून द्या. इथं परत 156 टोटल टाकले आहेत वाटते यांनी 156. तर सपोज मी 156 यांना केलं इथे, त्याच्यानंतर इथं यांचे 173, 173.96 म्हणतायत, सॉरी 96, आणि याला मी लार्जेस्ट टू स्मॉलेस्ट केलं. परत इथे एक दिसत आहे 131 वाला, ठीक आहे. तर तुम्ही बघाल की काही विद्यार्थी आहेत 187 वाले आहेत काही, त्याच्यानंतर 186 आहेत, 185 आहेत, 184. आपल्याला या मार्कात जास्त मार्कांचा फरक नसतो, आपल्याला हे कितीही असू द्या. कट ऑफ म्हणजे काय असतो की कमीत कमी मार्काचा विद्यार्थी जो लागतो तो कट ऑफ असतो. तर याच्यासाठी आता ही लिस्ट यादी पूर्ण जर ॲनालिसिस केली आपण, ही यादी जर पूर्ण ॲनालिसिस केली तर माझ्या माहितीनुसार कट ऑफ जो आहे तो कमी लागणार आहे. आता कितीपर्यंत कमी लागणार आहे ते तुम्हाला मी काय करतो की इथं ॲनालिसिसमध्ये काय करतो की तुम्हाला सांगतो. हा कट ऑफ जो राहणार आहे तो मी तुमच्या पुढे सांगतो. हा बघा, लक्षात घ्या, तुम्हाला सांगत आहे अंदाजित कट ऑफ आहे, याच्यावरती चेंज होऊ शकतात, असंच काही फिक्स राहील अशी काही हे नाही आहे, पण तरी तुम्हाला काय करतो की हा कट ऑफ जो आहे तो मी सांगून देतो. तर ओपनच्या बाबतीत जर बघितलं आपण, आता ओपनसाठी जे बघितलं तर जागा ज्या आहेत ओपनसाठी या जागा टोटल 96 जागांसाठी मी कट ऑफ सांगत आहे, 96 जागांसाठी कट ऑफ सांगत आहे तुम्हाला. तर हा कट ऑफ माझ्या अंदाजित याच्यानुसार 165, ते 168 मार्क असू शकतो. याच्यात प्लस मायनस याच्यातही काय करू शकतो, 2-4 मार्क तुम्ही काय करा, plus or minus 2 to 3 mark, 2 to 3 mark plus or minus काय करा की तुम्ही करू शकता याच्यामध्ये. हे झालं याच्या बाबतीत. महिलांच्या बाबतीत जर बघितलं तुम्ही तर हा महिलांच्या बाबतीत हा 155 ते 157 जवळपास, म्हणजे प्लस ऑर मायनस 3 मार्क होऊ शकतात त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ओपन झालं, त्याच्यानंतर OBCच्या बाबतीत सांगेल. OBCचा कट ऑफ जरा थोडासा कमी राहील, याच्यापेक्षा कमी राहील. जागा इथं OBCच्या जास्त आहेत, तुम्ही जर बघितलं OBCच्या जागा तर ह्या जास्त आहेत. आता महिलांचा कट ऑफ 68 जागांसाठी सांगितलेला आहे मी ओपनसाठी. इथं जर बघितलं तुम्ही OBCसाठी तर टोटल 54 पदं आहेत. 54 पदांसाठी हा सर्वसाधारणचा कट ऑफ सांगत आहे मी, महिलांसाठी 37 जागांसाठी. तर इथं जर आपण गेलो तर OBCचा कट ऑफ हा थोडासा कमी राहील याच्यापेक्षा, तर 163 मार्क ते 165 मार्कापर्यंत कट ऑफ काय करू शकतो की याचा 65 मार्कापर्यंत राहू शकतो. Plus or minus again 3 mark त्याचे तुम्ही पकडून जा, प्लस ऑर मायनस 3, कारण डेटा माझ्याकडे कमी आहे त्यामुळे प्लस ऑर मायनस 3चा सांगत आहे मी. महिलांच्या बाबतीत जर बघितलं तर ह्या ऑलमोस्ट याच्यामध्ये महिलांच्या बाबतीत कमी होईल थोडा, 150 ते 152 मार्कापर्यंत तुमचा महिलांचा कट ऑफ होईल प्लस ऑर मायनस 3 मार्कांसाठी. त्याच्यानंतर ना परत ही कॅटेगरी EWS. EWS कॅटेगरीमध्ये जर बघितलं तर हे पदं जी आहेत तर टोटल होती 24 पदं मी पकडलेली आहेत आणि 24 पदांसाठी हा कट ऑफ जो राहणार आहे 162, 63 मार्कापर्यंत कट ऑफ असू शकतो. याच्यात plus or minus again 3 mark. आणि महिलांच्या बाबतीत जर बघितलं तुम्ही तर हाच कट ऑफ असेल 151 ते 152 मार्क प्लस ऑर मायनस 3 मार्कांसाठी. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी जी आहे ती आहे SC category. SC कॅटेगरीसाठी जो कट ऑफ जो असेल तो 160 मार्क ते 162 मार्क असू शकतो, प्लस ऑर मायनस 3 मार्क. आणि महिलांच्या बाबतीत हा 148 ते 152 मार्क एवढा कट ऑफ काय करू शकतो की असू शकतो महिलांच्या बाबतीत प्लस ऑर मायनस 3 मार्क. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ST. ST कॅटेगरीमध्ये अजून कमी होईल कट ऑफ, हा 156 मार्क ते 158 मार्कांपर्यंत कट ऑफ राहील, प्लस ऑर मायनस 3 मार्क असतील. आणि महिलांच्या बाबतीत जर बघितलं तर हा कट ऑफ 145 मार्क ते 146 मार्कापर्यंत कट ऑफ असू शकतो, प्लस ऑर मायनस 3 मार्क असतील इथे. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी जी आहे ती आहे झालेली आहे NTB. NTBमध्ये जर बघाल तुम्ही, NTB कॅटेगरीसाठी जर तुम्ही पाहाल तर हा कट ऑफ राहू शकतो 160 मार्क ते 162 mark, plus or minus again 3. आणि महिलांच्या बाबतीत जर हाच कट ऑफ जर बघितला तर 150 मार्क 150 ते 152 मार्कापर्यंत प्लस ऑर मायनस 3 असू शकतो. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी आहे NTC. NTC मध्ये कट ऑफ कमी होणार आहे कारण जागा जास्त आहेत NTCच्या, त्यामुळे हा कट ऑफ जो आहे तो इथं थोडासा कमी 159 ते 160 मार्कापर्यंत असू शकतो, प्लस ऑर मायनस 3. आणि इथं जर बघाल तुम्ही तर महिलांच्या बाबतीत again cut off same almost असाच राहू शकतो, 150 मार्कापर्यंत कट ऑफ राहील, थोडासा कमी होईल 150 151 मार्क प्लस ऑर मायनस 3 मार्कांसाठी. NTD मध्ये अगेन थोडा कट ऑफ वाढेल. NTD मध्ये तो NTB सारखा असेल, NTB सारखा 165 ते 162 मार्क प्लस ऑर मायनस 3 mark आणि इथं ऑलमोस्ट सारखाच राहणार हा कट ऑफ 149 ते 150 mark plus or minus 3 mark cut off. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी आता बाकी असतील ते असतील VJA बाकी आहे, त्याच्यानंतर SBC बाकी आहे. तर VJA साठी same almost cut off NTB सारखाच राहणार आहे, तर तो ऑलमोस्ट 160 ते 162 मार्कापर्यंत कट ऑफ असू शकतो. आणि महिलांच्या बाबतीत जर बघितलं तर 152 ते 150 ते 152 मार्क आणि VJA साठी तसाच कट ऑफ ऑलमोस्ट तसाच NTB सारखाच कट ऑफ याचा असण्याची शक्यता आहे. तर ही अंदाजित कट ऑफ होता माझा, मी सांगायचा प्रयत्न केलेला आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि माहिती मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.